आज चौदा नोव्हेंबर निमित्त मुलं मैदानात खेळाचा आनंद घेताना रस्सीखेच मुली या ठिकाणी आनंद घेत आहे आणि या ठिकाणी रस्सी खेचायला सुरुवात झालेली आणि अतिशय छान पद्धतीने एक ग्रुप या ठिकाणी रस्सी खेचून आलेला आहे. जिंकल्यानंतरचा मुलांच्या मनातला आनंद काही वेगळाच असतो. बघूया दुसऱ्या फेरीत काय होतंय. या ठिकाणी मॅडम विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत आहेत. शिक्षक जेव्हा विद्यार्थ्यांमध्ये रमून जातात तेव्हा विद्यार्थी खूपच आनंद घेतात. इथे नियोजन, अचूक नियोजन करताना विद्यार्थी प्लॅन बनवताना या ठिकाणी सुद्धा शेजारची विद्यार्थिनी रस्सीला अगदी घट्ट कमरेला बांधून घेतलेला आहे तिने आणि नियोजन सांगत आहे. बघूया या फेरीत कोण विजयी होतं. खूपच उत्साह, खेळाचा उत्साह काहीतरी वेगळाच असतो. या ठिकाणी मुली नियोजन करत आहे, प्लॅनिंग बनवत आहे, एकमेकीला सांगत आहे की कशा पद्धतीने खेळ खेळायचा असतो. पलीकडे विद्यार्थी वॉर्मअप करताना मैदानावरती आणि या ठिकाणी खेळाला दुसऱ्या राऊंडला सुरुवात होत आहे. वेट वेट पुन्हा एकदा खेळाला सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. मार्गदर्शन करणारे आपले शिक्षक त्या ठिकाणी आणि खूपच अटीतटीचा हा सामना या ठिकाणी खूप जबरदस्त पद्धतीने पुन्हा एकदा हा सामना जिंकलेला आहे आणि फायनल विजय या टीमचा झालेला आहे. खूप खूप अशा पद्धतीने खेळ म्हणजे मुलांच्या जीवनाचा अविभाज्य भाग असतो आणि त्यांना खेळून द्या इतकंच यातून सांगणं आहे. मैदानावरती मुलं तंदुरुस्त राहिले तर नक्कीच अभ्यासात ते पुढे जातील यात शंका नाही. धन्यवाद. लहान बाळ गोपाळ लहान बाळ गोपाळ या ठिकाणी खऱ्या अर्थाने खेळाचा आनंद घेत आहे. त्या चेहऱ्यावरचा आनंद काही वेगळाच. वर्गातून काही मुलं मैदानावर येण्यासाठी अपेक्षित. आणि कॅमेरा बघून सर्व मुलं धावत पळत या ठिकाणी येत आहेत. हा सुख सोहळा स्वर्गी नाही असंच या ठिकाणी म्हणावंसं वाटतं.